श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा कार्तिक पौर्णिमा. उद्या आहे बघा कार्तिक पौर्णिमा, म्हणजे आज वैकुंठ चतुर्दशी आणि आज संध्याकाळीच एक साडेदहा वाजता कार्तिक पौर्णिमाला सुरुवात होत आहे. मग या कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. आता उद्या आपल्याला सत्यनारायण पूजा ही उद्याच करायची आहे, कारण की पौर्णिमा ही आज संध्याकाळी उशिरा लागते आणि उद्या सहा ते साडेसहापर्यंत पौर्णिमा ही संपत आहे. मग सत्यनारायण पूजा आपल्याला उद्याच करायची आहे. तसेच बघा उद्या आपल्याला त्रिपुरारी वात देखील जाळायची आहे आणि आज तुम्ही समजा व्यंकटेश स्तोत्रचं मंडल करू शकतात चार तारखेच्या रात्री बारा वाजता किंवा मग पाच तारखेच्या रात्री बारा वाजता देखील तुम्ही व्यंकटेश स्तोत्रचं मंडल जे आहे ते करू शकतात. आता उद्या आपल्याला बघा कार्तिक पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे. मग आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत ते दूर होण्यासाठीच आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. आता या दिवशी उपवास करण्याला देखील खूप महत्त्व आहे. उपवास पूर्ण झाल्यामुळे अनेक आपल्या इच्छा जे आहेत ते पूर्ण होतात. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या संध्याकाळी घरासमोर किंवा मंदिरात देखील तुपाचे दिवे लावणे खूप शुभ मानलं जातं. तर बघा या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. ब्राह्मण भोजन, वस्त्रदान, अन्नदान केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा करतात. भगवान शंकराची पूजा करणं देखील महत्त्वाचे आहे, कारण त्यांनी याच दिवशी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता. मग आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला बघा मंदिरात जाऊन कार्तिक स्वामींचे दर्शन देखील घ्यायचे आहे, कारण की एरवी आपल्याला दुसऱ्या कोणत्याच दिवशी आपण कार्तिक स्वामींचे जे आहे ते दर्शन घेऊ शकत नाहीत, पण आपण उद्या कार्तिक स्वामींचे जे आहे ते दर्शन घेऊ शकतो. मग आता बघा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, उंबऱ्याचं आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये पौर्णिमेला देखील हवन केलं जातं, दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो, तसेच श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सेवा केल्या जातात. अशा प्रत्येक महिलेच्या म्हणजे एक आपापल्या सेवाचा जो आहे तो एक ठराविक म्हणजे ठरलेला असतं की मला या दिवशी ही सेवा करायची. अगदी प्रत्येक स्वामी सेवेकरी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन देखील करतात, हवन असते, कुंकुमार्चन सेवा असते. मग उद्या पौर्णिमा आहे, आपल्याला उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच बघा आपल्या घरातील देखील आपल्याला पूर्ण छान स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि आता उद्या आपल्याला त्यानंतर उंबरट्याचं हळदीचं लेपन वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. या दिवशी बघा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण भगवान शंकराची देखील पूजा करू शकतो. आता उद्या जर समजा तुम्हाला शक्य होत असेल तर आपलं घर किंवा घराच्या चारही दिशाला, मग आता घर म्हणताल तर तुम्ही बघा आपला जो घराचा मेन गाभारा असतो, समजा आता जे समजा मेन आहे त्या कोणत्याही एका रूमच्या चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर ते तुम्ही गाईच्या तुपाचेच दिवा लावा. आता त्या दिव्याची वात फक्त दक्षिणेकडे येऊ द्यायची नाही. फक्त दक्षिणेकडे दिव्याची वात कोणत्या दिवशी येऊ द्यायची असते हे तुम्हाला माहिती आहे, यमदीपदान या दिवशी. दुसऱ्या वर्षभरामध्ये कोणत्याही दिवशी आपल्या दिव्यातील वात किंवा दिव्याचं तोंड हे दक्षिणेकडे करायचं नाही. तसेच त्यानंतर मग संध्याकाळी आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. त्यानंतर आपण पौर्णिमेची जी त्रिपुरारी वात आहे ती देखील आपण प्रज्वलित करू शकतो. ती वात लावल्यानंतर देखील आपल्याला उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला कृतिकाचं स्मरण करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि आपला जो मेन दरवाजा आहे ना, आता मेन दरवाजा म्हणजे समोरचा नाही, आतली बाजू. बघा जो आपल्या दरवाजाला कॅमेरा असतो ना, त्या कॅमेऱ्यातून आप बाहेर बघतो आपण समजा, ती आतली बाजू. दरवाजा लावून घेतल्यावर घरातून जी पाट, थोडक्यात दरवाजाची पाट म्हटलं तरी चालेल. मग त्या सहा कृतिकांचं आपल्याला जे आहे ते स्मरण करायचं आहे. आणि माझ्या घराची समजा जेव्हा आपण घरात येतो तो पाटीचा भाग त्या दरवाजाचा, आणि आपल्याला त्या सहा कृतिकांचं स्मरण करून त्या दरवाजावरती आपल्याला नाव देखील लिहायचं आहे. आणि बघा मग आता आपल्याला स्मरण करायचं म्हणजे बघा जसं आपण अष्टलक्ष्मीचे स्मरण करतो दरवाजावरती, समजा आपण हळदी कुंकवाने लावं लिहिताना, तर आता इथं हळदी कुंकू घ्यायचं नाही, अष्टगंधच घ्यायचं आहे. परत म्हणू नका कुंकू घेतलं तर चालेल का, नाही. पार्वती, प्रीती, संभूती, संतती, अनुसया, क्षमा ही जी सहा नावं आहेत ती आपण डोक्यामध्ये स्मरण करायचे आहेत. जसं आपण थोडक्यात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे कसे पठण करतो तसं आपल्याला या सहा कृतिकांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर दरवाजाच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला अष्टगंधांनीच सहा नावं लिहायची आहेत बघा. आता ती सहा नावं हे स्मरण करायचे झाले म्हणजे आपल्या डोक्यामध्ये आपल्याला आणायचे. आता हे नावं लिहायचे, कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक हे जी नावं आहेत ती आपल्याला आपल्या दरवाजाच्या पाठीमागं लिहायचे आहेत. हे केल्याने बघा आपल्या घरामध्ये धन, धान्य, ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी लाभते. तसेच आता हे जे आहे ना हे स्कंद पुराणामध्ये उल्लेख केलेला आहे, असा कोणताही उपाय नाही. आता हे कोणत्या वेळेत करायचं तर बघा तुम्ही सकाळी केलं तरी चालेल, फक्त पौर्णिमाचा कालखंड असावा.
दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करू नका. संध्याकाळी केलं चंद्र चंद्रोदयाचं दर्शन झाल्यानंतर तरी देखील चालेल. मग सायंकाळी चंद्राचे देखील दर्शन घ्या, चंद्राकडे एकटक एक पाच मिनटं तरी पहा. कारण की बघा आपलं चंद्रबळ म्हणतो ना आपण, जर ते मजबूत असेल ना तर आपल्या जीवनामध्ये ह्या जे काही अडचणी आहेत, त्या समस्या आहेत त्या कमी होतात. मग आता हे अष्टगंधानं लिहिलेलं तुम्ही म्हणताल की हे कधी पुसायचं, काही हरकत नाही, तुम्ही ज्या दिवशी परत दरवाजा पुसताल तेव्हा ते पुसून गेलं तरी देखील चालेल. पण पौर्णिमेला जर समजा तुम्ही ह्या सेवा केल्या तर मग तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होणार. तसेच शक्य झाले तर चंद्राला जलार्पण करा आणि चंद्राकडे एकटक बघा आणि तुम्हाला जो चंद्राचा मंत्र येत असेल तो तुम्ही अकरा वेळा तरी तिथे एकटक चंद्राकडे बघत म्हणण्याचा प्रयत्न करा. जेणेकरून बघा आपलं जे चंद्र जो असतो ना तो पौर्णिमेला त्याची जी काही सकारात्मकता ती जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणून आपल्याला बघा चंद्राकडे बघायचं आहे आणि आपल्या समजा जिकडं आपण चंद्राकडे एकटक बघायचं आहे एक दोन मिनटं का होईना बघा, जेणेकरून आपला जे काही समजा दोष असतील ते दूर होतील. तर अशा प्रकारे बघा उद्या कार्तिक पौर्णिमा आणि आपल्या जीवनातील इच्छापूर्तीसाठी, आपल्यातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला हे जे उपाय आहेत आणि ह्या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.